जय भीम मित्रांनो, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, जादूचा काढा. मित्रांनो, हा आवळा ज्यूस आहे, जे ताज्या आवळ्याचा मी ज्यूस काढून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आणि ज्यांना कोणाला डायजेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हा ज्यूस आवर्जून सकाळी उपाशापोटी घ्यायला हवा. कुठलाही याच्यामध्ये केमिकल्स न वापरता जे मार्केटमधून आपण घेतो त्याच्यामध्ये एक जास्त काळ टिकायला हवं म्हणून वेगवेगळं हे वापरले जाते. पण जर आपल्याकडे नसलंच तर मग विलाज नाही राहत. पण आता आवळ्याचं सीझन येत आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर ताजे आवळे आणि स्वस्त राहते. सोबत आपल्या प्रत्येक रोगावर ते एक उपयुक्त असं औषध आहे. मित्रांनो, मी याच्यामध्ये 3 चमच आवळा ज्यूस घेतला, त्यामध्ये मी ग्लासभर पाणी टाकणार आहे, सोबत काळं मीठ टाकलं मी. याच्यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार थोडं आलं, काळी मिरची वगैरे टाकू शकता, पण मी काही नाही, फक्त मी काळं मीठ आणि ग्लासभर पाणी तुमच्या समोर टाकलेलं आहे आणि तेच मी आता तुमच्यासमोर घेत आहे. खूप नॅचरल आहे, हे नैसर्गिक आहे. याच्यामध्ये घाबरण्याचा काहीच विषय नाही आहे. कुठल्याही गोष्टीचा याच्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट नाही होत. फक्त एवढं आहे का जर हे सकाळी सकाळी उपाशापोटी जर घेतलं तर याचा आणखी खूप चांगल्या याने फायदा होतो. आणि महत्त्वाचं म्हटलं, जर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर याच्यामुळे डोळे, स्किन आणि आपले केस हे चांगला होण्याचा मागचं कारण म्हटलं तर या आवळ्या ज्यूसने रक्तशुद्धी होते. रक्ताचं शुद्धीकरण केल्यामुळे ह्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये खूप चांगल्या रीतीनं परिणाम दाखवतात. तर हे नक्की घ्या, कारण का आता आवळ्या सीझन येत आहे. बनवा आणि घ्या आणि खूप सारे याचे फायदे घ्या. मी पण हे घेत आहे. आपल्या दातांना त्रास होऊ शकते, कारण त्याचा जो तुरटपणा आहे तर त्या याने दातामध्ये एक झणझणी, एक प्रकारचं जसं लिंबू वगैरे खाल्लं तर जे झिजण्यासारखं असं वाटते ना, तो प्रकार होऊ शकतो. तर एवढीच फक्त एक काळजी घेणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा आवळा ज्यूस किंवा आवळा खाल्ल्याच्या नंतर गुरळा करून घेणं, दातामध्ये त्याचं कुठलंही हे न ठेवणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारचा आवळा ज्यूसाचा फायदा आणि थोडी आवळा ज्यूस किंवा आवळा खाते वेळेस एवढी काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे.